नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं अर्थकारण हमखास फिरवणारं कांदा हे प्रमुख नगदी पीक. एकटा महाराष्ट्र देशाची 85% कांद्याची गरज भागवतो. जर का आपण सध्या कांदा बाजारातील परिस्थिती जर पाहिली तर लाल कांद्याची आवक ही नुकतीच सुरू झालेली आहे आणि आवक आता कमी आहे. या पार्श्वभूमीवरती कांद्याला जवळपास 4300 रुपयांच्या आसपास बाजारभाव मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. मग राज्यातील ज्या प्रमुख बाजारपेठ आहे, मग यामध्ये लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, सोलापूर कांदा मार्केट असेल, पुण्याचं मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा ठिकाणी कांद्याला ही लाल कांद्याला मागणी आता वाढलेली आहे. या मागणीसोबतच दर देखील त्या ठिकाणी वाढलेले आहे. एकंदरीत आपण जर का पाहिलं तर उन्हाळ कांद्याची लागवड ही आता सध्या त्या ठिकाणी काही ठिकाणी सुरू आहे. जे काय प्रमुख कांदा उत्पादक जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी उन्हाळ कांद्याची लागवड होताना आता सध्या दिसत आहे. परंतु लाल कांद्याला जरी बाजारभाव वाढले तरी जो काय उन्हाळ कांदा, रब्बीचा कांदा होता, यानं पुरतं शेतकऱ्यांना नाराज केलं आणि याचमुळं काही शेतकरी या कांद्याची लागवड करताना सध्या त्या ठिकाणी दिसत नाही. भारत हा त्या ठिकाणी आखाती देश असेल, मग त्याच्यामध्ये दुबई असेल, कतार असेल, ओमान, सिंगापूर, इंडोनेशिया यासोबतच त्या ठिकाणी श्रीलंका असेल आणि त्या ठिकाणी बांगलादेश असेल, या देशांना त्या ठिकाणी एकंदरीतच कांदा निर्यात करतो. 2024पेक्षा 2025मध्ये ही कांद्याची जी काय निर्यातीची स्थिती आहे ही आता त्या ठिकाणी सुधारलेली आहे आणि शिवाय भारतानं निर्यातीवरती कोणतंही शुल्क त्या ठिकाणी आता लावलेलं नाही आणि म्हणूनच निर्यातीच्या कांद्याला सध्या चांगला दर मिळतोय. उन्हाळ कांदा हा मुख्यत्वे करून त्या ठिकाणी निर्यातीसाठी वापरला जातो, कारण त्याची टिकवण क्षमता ही त्या ठिकाणी जास्त असते. त्यामुळे या हंगामातही त्या ठिकाणी कांद्याला भरपूर मागणी त्या ठिकाणी परदेशातून आहे. यंदा कांद्याची निर्यातही त्या ठिकाणी सर्वाधिक होण्याची जे काय चान्सेस आहेत ते त्या ठिकाणी जास्त आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याला नेमके काय बाजारभाव राहू शकतात, जवळपास हा बाजारभाव 4000 रुपयांच्या आसपास राहू शकतो असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं या संदर्भात अपडेट काय आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहणे, चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, तसं जर पाहायला गेलं तर कांद्याचे जे काय बाजारभाव असतात ते कांद्याचं लागवड क्षेत्र किती आहे, मार्केटमधील आवक कशी आहे, निर्यातीची नेमकी काय स्थिती आहे, त्यामुळे परकीय चलन राज्यात परिणामी देशामध्ये किती येते आणि हवामान बदल यावरती कांद्याचे दर हे त्या ठिकाणी मुख्यत्वे करून अवलंबून असतात. बाजारभाववाढीसाठी सध्या पोषक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. उन्हाळा कांद्याची आवकही त्या ठिकाणी मार्केटमध्ये कमी आहे, शिवाय लाल कांद्याची आवकही त्या ठिकाणी मार्केटमध्ये कमी आहे आणि डिसेंबरमध्ये त्या ठिकाणी याच पार्श्वभूमीवरती या दोन्ही कांद्याची टंचाई मार्केटमध्ये निर्माण होऊ शकते आणि कांद्याला एक उच्चांकी बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतो, अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी तयार झाली आहे. सध्या जर का राज्यातील महत्त्वाच्या बाजार समिती जर पाहिल्या, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, याशिवाय त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, अशा बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची आवक ही त्या ठिकाणी होताना दिसते. परंतु लाल कांद्याला त्या ठिकाणी 4300 रुपयापर्यंत दर हा त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. याशिवाय व्यापारी सुद्धा त्या ठिकाणी लाल कांद्याची खरेदी करताना आता सध्या त्या ठिकाणी दिसत आहे, कारण की उन्हाळा कांदा हा सध्या जुना झालेला आहे, कमी क्वालिटीचा कांदा हा त्या ठिकाणी उन्हाळा कांदा जो आहे तो सध्या मार्केटला येत आहे आणि जो काय नंबर 1चा उन्हाळा कांदा आहे त्याची निर्यातही त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे, निर्यातही पूर्वपदावरती आलेली आहे. जी काही निर्यातीची परिस्थिती आहे ती एकंदरीतच पहिल्यापेक्षा त्या ठिकाणी चांगली झालेली आहे. त्यामुळं जो काय परदेशामध्ये तो जो काय कांदा जातोय तो नंबर 1चा कांदा त्या ठिकाणी जातो आणि याही कांद्याला त्या ठिकाणी 20 ते 22 रुपयाचा दर सध्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी मिळताना दिसतोय.
याशिवाय आपण जर का पाहिलं तर हीच अशी जी काय परिस्थिती आहे, ही बाजाराची परिस्थिती टंचाईकडे त्या ठिकाणी जाताना सध्या बाजारभाव अभ्यासकांना दिसत आहे. हीच परिस्थिती साधारणतः 10 ते 15 दिवस अशीच जर राहिली तर कांद्याला जवळपास 4000 रुपये बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतो, असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. एकंदरीत निर्यातीची परिस्थिती देखील आपण त्या ठिकाणी आता बघणार आहोत. नेमकी निर्यातीची परिस्थिती नेमकी आता काय आहे आणि यामुळे बाजारभावावरती नेमका काय परिणाम होतोय हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नेमका 2025चा जो काही निर्यातीचा ट्रेंड आहे तो नेमका कसा राहिलेला आहे हे आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, 2025च्या पहिल्या तिमाहीत डच कांद्याची निर्यात 1.3 दशलक्ष टनापेक्षा जास्त झाली, जी वार्षिक तुलनेत 5% जास्त आहे. त्यांचे पहिले 6 आठवडे 2 दशकामधील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वोत्तम हंगामी त्या ठिकाणी निर्यात होते. आता 2025च्या सुरुवातीला डच कांदे खरेदी करणाऱ्या 82 देशांपैकी जे काय मॉरिटानिया असेल, इस्रायल असेल आणि गिनी हे त्या ठिकाणी प्रमुख खरेदीदार होते. शिवाय जर का आपण मेक्सिकोमध्ये जर पाहिलं तर मेक्सिकोमध्ये पहिल्या तिमाहीत कांद्याचे उत्पादन जवळपास 22% वाढलं, त्यामुळे किमतीत वार्षिक 71% घट होऊन ती त्या ठिकाणी 0.31 प्रति डॉलर प्रति किलो त्या ठिकाणी झालेले आहे. गेल्या वर्षी पीक जुळवणारे आणि निर्यातीत वाढत्या व्याजासह इजिप्तने स्थिर किमती त्या ठिकाणी 0.12 डॉलर प्रति किलो एवढ्या त्या ठिकाणी राखल्या होत्या. एकंदरीत स्पेनमध्ये सुद्धा कांद्याचं उत्पादन जे काय आहे ते 4.3% त्या ठिकाणी घसरलं. देशांतर्गत पुरवठा घट झाल्याने त्या ठिकाणी जे काय दर आहेत ते त्या ठिकाणी आठवड्याला 15% त्या ठिकाणी वाढले होते. बघा, आता जी काय भारतीय धोरणं आहेत ही भारतीय धोरणं जागतिक पुरवठ्याला आकार देत राहतील. पुढील कोणतेही शुल्क समायोजन किंवा निर्यात निर्बंध बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी पसरू शकत नाही. जर गत अशीच जर राहिली तर उझबेकिस्तान असेल किंवा उदयोन्मुख पुरवठादार वाढत्या बाजारपेठेतील वाटा हा त्या ठिकाणी काबीज करू शकतो. याशिवाय युरोप आणि उत्तर अमेरिकेतील देखील त्या ठिकाणी हवामान आणि पीक परिस्थिती यावर्षी किमती आणि उत्पादनातील अस्थिरतेवरती त्या ठिकाणी परिणाम करू शकतात. एकंदरीतच आपण जर का बाजारभावाचा आढावा जर घेतला तर 2025च्या जागतिक निर्यातीच्या आकडेवारीवरून आंतरराष्ट्रीय व्यापारात कांद्याचे महत्त्वाचे एक मौल्यवान कृषी उत्पादन म्हणून त्या ठिकाणी अधोरेखित आहे. देशानुसार कांद्याच्या निर्यातीचे विश्लेषण करून आणि कांदा निर्यातीची यादी करून आपण कांदा निर्यात उद्योगातील बाजारपेठेतील गतिशीलता आणि संधीबाबत अधिक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी समजून घेऊ शकतो. जागतिक स्तरावरती कांद्याची मागणी आता वाढत आहे. कांदा निर्यातदारांना बाजारपेठेत एक स्पर्धात्मक धार राखण्यासाठी बदलत्या ग्राहकांची पसंती, याशिवाय कांद्याची गुणवत्ता असेल, कांद्याचे जे काय मानके असतील आणि कांद्याचा व्यापार असतील या नियमांशी जुळून घेऊन आपला त्या ठिकाणी कांद्याचा आंतरराष्ट्रीय व्यापार जर भारताने व्यवस्थित जर केला तर अजूनही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगले दिवस इथून पुढे त्या ठिकाणी येतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो.